श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे की कोणत्या घरात सुख समृद्धी नांदते, कोणत्या घरातील महिलांनी अशी कामे केल्यास त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर व्हिडिओला सुरुवात करूया. कोणालाही अशी इच्छा असते, अपेक्षा असते की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि ऐश्वर नांदावे, पण या सगळ्या गोष्टी सहज शक्य असतात असे नाही, त्या आपण सहज बनवू शकतो. त्यासाठी काही चांगल्या सवयी घरातील महिलांना या असायला हव्यात. त्या सवयी कोणत्या ते आपण बघूया. तर ज्या घरातील महिला सकाळी लवकर उठतात, सगळ्यांनी उठायच्या अगोदर घरातील सर्व कामे म्हणजेच घरातील स्वच्छता, घरातील आवराआवर हे सगळी कामे ज्या सकाळी लवकर उठून करतात त्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करते असे शास्त्रीय दृष्टिकोनातून सिद्ध झालेले आहे. ज्या घरातील महिला सकाळी लवकर उठून आपले घर स्वच्छ करतात, घर झाडून घेतात, घर व्यवस्थित पोछा मारून पुसून स्वच्छ करतात, आपल्या घरातील अंगणामध्ये पाणी टाकून रांगोळी करतात, घरातील मुख्य दरवाजा, घराचा मुख्य उंबरठा आपला जो असतो तो उंबरठा स्वच्छ करून हळदीचे लेपन करून किंवा त्या उंबरठ्याची पूजा करून तो घराचा दरवाजा असतो तो स्वच्छ करतो, त्या घरामध्ये लक्ष्मी माता कायम वास करते अशी मान्यता आहे. म्हणून घरातील महिलांना अशा सवयी असणे आवश्यक असते. त्याचप्रमाणे शुचिर्भूत झाल्यानंतर म्हणजेच आंघोळ वगैरे झाल्यानंतर ज्या घरातील महिला तुळशीपूजन करते, तुळशीला प्रथम प्राधान्य देते, तुळशीला हळदी कुंकू वाहून तुळशीची पूजा करते, त्या घरामध्ये कधीही कशाचीही बाधा होत नाही. तुळशी माता त्या घराचं रक्षण करतं. त्या घरावर आलेली विपदा तुळशी माता कायम स्वतःवर घेते. त्या घरातील स्त्रिया कायम सौभाग्यवती राहतात. त्यानंतर ज्या घरामध्ये आपली सर्व कामे होण्याआधी देवपूजा होते त्या घरातील प्रत्येक व्यक्तींचे कार्य पूर्णत्वास जातात. कारण ज्या घरातील महिला सकाळी उठून घर स्वच्छ करून देवपूजा करतात आणि देवपूजा झाल्यानंतरच बाकीची कामे उरकतात, त्या घरातील प्रत्येक पुरुषाला, प्रत्येक मंडळीला, प्रत्येक व्यक्तीला सगळ्या कामामध्ये हमखास यश येतं, त्यांची सर्व कामे पूर्णत्वास जातात. या उलट ज्या घरामध्ये सर्व कामे आधी करून सगळ्यात शेवटी देवपूजा केली जाते त्या घरामध्ये कायम अडचणी बाधा यायला सुरुवात होते. म्हणजे कोणतंही काम लगेच पूर्णत्वास जात नाही, काही ना काही अडथळे त्या कामामध्ये येत राहतात. तसंच नंतरची काही गोष्ट अशी आहे की आणखी म्हणजे घरातील मोठ्यांचा आदरभाव, घरात येणाऱ्या जाणाऱ्यांचा आदरभाव. आपल्या घरातील जितकीही मोठी मंडळी असतील किंवा आपल्या घरी जे येणारे जाणारे पाहुणे रावणे असतील त्या सर्वांचा आदरभाव ज्या घरातील स्त्री करते त्यांच्या घरामध्ये कायम हा परमेश्वराचा वरदहस्त असतो, त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. कारण ज्या घरामध्ये पाहुण्यांचा आदर सत्कार केला जातो, त्यांना जेवू खाऊ घातलं जातं, मनोभावे त्यांची सेवा केली जाते, तो देवाचा आदरभाव समजण्यात येतो. म्हणून देवाचा म्हणजे आपल्या परमेश्वराचा, आपला इष्टदेवतेचा हात कायम आपल्या घरावर राहतो. ज्या घरातील महिला ही जेवण बनवल्यानंतर सगळ्यात पहिले देवाला नैवेद्य अर्पण करते, देवासाठी नैवेद्य बनवते, त्या घरामध्ये अन्नपूर्णेचा निवास सदैव राहतो. त्या घरामध्ये कधीच अन्नाची कमतरता जाणवत नाही. त्या घरामधून कधीच कोणी उपाशी राहत नाही. त्या घरामध्ये कधीच कोणी उपाशी झोपतसुद्धा नाही. त्याचप्रमाणे ज्या घरातील महिला या अन्नाचा अपमान कधीच होऊ देत नाही. अन्नाचा अपमान म्हणजे जेवताना वादविवाद करू नये, त्याचप्रमाणे अन्न वाया घालवू नये. म्हणजे आपल्या घरामध्ये जेवढी मंडळी आहेत तेवढ्यांचा स्वयंपाक बनवावा, उगाचच जास्त बनवू नये. एखाद्या वेळेस या गोष्टी घडल्या काहीही हरकत नाही, पण रोज रोज जर का तुमच्या घरामध्ये अन्न वाया जात असेल तर नक्कीच अन्नपूर्णेचा वास तुमच्या घरातून कमी व्हायला सुरुवात होतो. अन्नपूर्णेचा वरदहस्त तुमच्या घरामध्ये राहत नाही. त्यामुळे ज्या घरातील स्त्रिया अन्नाचा अपमान करत नाही, अन्न वाया घालत नाही, त्या घरामध्ये अन्नपूर्णेचा सुद्धा वरदहस्त राहतो. या सर्व गोष्टी झाल्या, पण ज्या घरातील महिलांची काळजी त्या घरातील सर्व लोक घेतात त्या घरामध्ये नेहमी आनंदी आनंद राहतो. त्या घरामध्ये नेहमी आरोग्यता वास करते. कारण ज्या घरातील महिला निरोगी राहतात, ज्या घरामध्ये महिलांचे आरोग्य चांगले राहते, महिलांची काळजी घेतली जाते, त्या घरामध्ये सुख समृद्धी वास करते. अशा प्रकारे ज्या घरामध्ये जी महिला स्वच्छता ठेवते, देवपूजा करते, धूप आरती करते, ह्या सर्व सवयी ज्या घरातील महिलेला असतात त्या घराचे नंदनवन व्हायला मदत होते. त्या घरामध्ये सुख समृद्धी यायला मदत होते. त्या घरातील सगळी मंडळी आनंदाने राहायला सुरुवात होतात. त्या घरामध्ये वादविवादाला, अलक्ष्मीला कधीही थारा राहत नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.